आहे गाईज, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तुमचं आमच्या नवरोबा युट्यूब चॅनल मध्ये खूप खूप स्वागत आहे. आज हे बनवणार आहेत पनीरची भाजी. सो ते आपल्याला शिकवणार आहेत कशी बनवायची. हे ऍक्च्युली स्पेशल कुक आहे म्हणून मी तुम्हाला दाखवणार आहे ते कसे बनवतात ते.
येस, आपण मसाला तयार केलेला आहे. कसा सगळा कट करून तर ठेवला आहे मी. आपल्याला तुम्हाला माहिती आहे, गेल्या व्हिडिओ चिकनमध्ये कटिंग केली होती, तसंच सेम तर कटिंग तर सेमच आहे. त्याच्यामुळे आता कटिंगचे फक्त केलेले ते कटिंगचे तुम्हाला दाखवतो सो मच. चला बघूया.
जसं की मी तुम्हाला सांगितलं आपण पनीरची भाजी बनवणार आहोत, ते हे बनवणार आहेत. सो मी तुम्हाला सांगते त्यासाठी यांनी काय काय घेतलं आहे. इथे घेतला आहे खोबरा, इथे घेतले आहे सुके काजू, हे कढीपत्ता, हे टोमॅटो, कांदा, अद्रक, मिरची, कोथिंबीर आणि दोन लाल मिरच्या.
एवढं सगळं घेतलेलं आहे. आपण आता मसाला भाजणार आहोत. आपण भाजणार आपण दाखवतो कसा भाजायचा तो. चला नेक्स्ट.
चिकू, किट्टू कुठे गेला?
किट्टू कुठे गेलो?
किट्टू,
किट्टू
किट्टू इथं इथं आहे किट्टू. ही आमची, ही माझी पिल्लू. हिचं नुसतं खाण्यावर लक्ष असतो, फक्त हिला चोवीस तास खायला पण लागतो. पहिले तर आपण टाकणार आहोत तूप. हे बघा, नंतर कांदा, की कढीपत्ता.
कांदा कांदा टाकायचा. आपण मसाला घालतो ना, कांदा टाकायचा.
कांदा थोडासा परतून घ्यायचा.
हो हो,
लालसर झालं की त्यात टाकायचं आहे खोबरं, जे आपण चॉपिंग करून घेतलं होतं ते, आणि काजू. काजू सुके घ्यायचे आहेत.
म्हणजे ते काय काळे टाकल्यावरती आपल्याला हे होतं.
खोबरं आणि काजू पण लालसर होईपर्यंतच भाजायचं आहे.
काजू पण जरा हे झाला पाहिजे का?
हा, आता आपला खोबरा आणि काजू लालसर भाजून झाला आहे. त्यात आता आपण कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर हे मिश्रण टाकणार आहोत. आता आपण टाकणार आहोत चॉपिंग केलेला टोमॅटो आणि आलं. आणि एक सांगायचं राहून गेलं, जर तुमच्याकडे तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू,
मित्रांनो बघा आता कसा लालसर झालाय. बघूया आपण लालसर झालाय का. असा लाल झाला पाहिजे. एवढा आता पुरे आहे आपल्याला. आता तो मिक्सर मध्ये जाणार आहे. पण आपण कसं फ्राय करतो तर त्याला फ्राय करून घ्यायचा. मग त्याला जरा कसं आपलं ते काय म्हणतात माहिती आहे का, आपण तळल्यासारखा मच्छी कशी तळतो तसं त्याला तळून फ्राय करायचा तसं.
डीप फ्राय करून घ्यायचं.
ठीक आहे.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
आता हे आपण जे मिश्रण केलं होतं ते थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. थंड झाल्यावर मिक्सरला वाटून घेणार आहोत. सो आता ते आपल्याला कट करून देत आहेत पनीर. आपल्याला पण येतं, पण ते त्यांच्या पद्धतीने कट करून देत आहेत, because तेच आपल्याला शिकवत आहेत. मला पण येतं पनीर, पण ते आज शिकवतात. पनीर चॉप करून देत आहेत. आपण आता करणार आहोत पनीर फ्राय आणि थोडंसं घेतलं आहे शिमला मिरची. सो आधी आपण पॅन मध्ये तूप टाकून घेतलं आहे. आता त्याच्यात आपण हे कट केलेले पनीर टाकणार आहोत फ्राय करण्यासाठी.
हा चांगला फ्राय झाला पाहिजे पनीर मस्त.
ह्याला पण ब्राऊन रंग येईपर्यंतच फ्राय करायचा आहे, थोडस I mean golden.
हो बरोबर.
आता आपण देणार आहोत पनीरच्या भाजीला फोडणी. त्यासाठी आपण पहिले घेतलं आहे तूप. जर तूप नसेल तर तेलही यूज करू शकता.
ते
आधी देणार आहोत कढीपत्त्याची फोडणी.
आमच्या मॅडम कढीपत्त्याला घाबरतात, आपण काही तडका लागतं जरा घाबरतात, तेव्हा किती लांब पळायला जरा.
अंगावर उडायचा, बाकी काही नाही,
हो काय गॅस बारीक करायचे मग नाही होणार.
बारीकच आहे.
आता काय टाकला मॅडम?
आता टाकणार आहोत आलं लसूणची पेस्ट.
हो
पनीर सोबत जे आपण पनीर सोबत मिरची फ्राय केली होती ते पण आपण टाकणार आहोत. आता टाकणार आहोत आपण हे जे आपण वाटप तयार केलं होतं ते.
अरे बघा पनीर घेतले ते पण आता ते पनीर बनवत ते पनीर संपवते बघा खाते कशी.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता।
टाकणार आहोत मसाले ऍड. त्यासाठी घेतला आहे पनीर मसाला, धने पावडर, हळद, गरम मसाला आणि आवश्यकतेनुसार तिखट, ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आता आपण ह्याला तेल सुटेस्तोवर थोडासा भाजून घेणार आहोत. नंतर आपण टाकणार आहोत त्याच्यात पनीर. हे बघा इकडे हे हे बघा कसं तेल सुटलं आहे वरून.
आता काय करायचं बघा.
आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत, तुम्हीच सांगा तुमची रेसिपी.
नाही नाही तू करतेस ना, मी बघतोय, तुला येतंय सो मच. माझ्या बायकोला जास्त काय सांगायला नाही लागलं, तिलाच येतंय सगळं.
आता आपण त्याच्यात टाकणार आहोत पनीर.
पनीर ऍड करणार आहे. ओके
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
तर आता पाणी ऍड करते.
हे थोडंसं थिकच ठेवायचंय, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता त्याच्यात पनीर वगैरे सगळं टाकून जाणार झालं आहे. आता सो त्यात आपण टाकणार आहोत चवीपुरतं थोडंसं मीठ.
कशी होती?
गाईज, आता आपली पनीरची भाजी बघा रेडी झाली आहे.
वाव.
आता त्याच्यात आपण टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर गार्निशिंग साठी.
तू कसा झाला जेवण पनीरचा कसा झालाय?
सो गाईज.
खाऊ दे बाबा.
<laughs>
एक नंबर जोकार. लाईक करा, काय शेअर करा, सबस्क्राईब करा.
Okay, thank you bro.